नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पुढील 2 महिन्यात होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत सर्वच राजकीय पक्षांनी आपल्या रणांगणात उतरण्याची तयारी केलेली आहे. प्रचाराचा धुमधडाका सुरू केलेला आहे. प्रत्येक राजकीय पक्ष स्वतःची तयारी करण्यात गुंतलेला दिसून येत आहे. महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, विधानसभेचे पडघम जोरात वाजू लागलेले आहे. पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघातील माजी मंत्री विजयबापू शिवतारे यांनी सासवड शहरात 100 कामे मंजूर करून एक महत्त्वाचा टप्पा गाठलेला आहे. सुमारे 8.5 कोटी रुपये महाराष्ट्र शासनाच्या नगर विकास खात्याकडून त्यांनी खास बाब म्हणून मंजूर करून आणलेली आहे. आपल्या समेत शिवसेना नेते आणि मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कार्यकारी परिषदेचे सदस्य, एक अभ्यासू व्यक्तिमत्व सूरजदादा जगताप आपल्या समोर आहे. सूरजदादा, नेमका निवडणुकीच्या तोंडावर हा जवळजवळ 8.5 कोटी सासवडला आणि 5.5 कोटी जेजूर नगर परिषदेला बापूंनी निधी आणलेला आहे. काय तुम्हाला सांगता येईल आणि हा निधी कशा प्रकारे तुम्ही मंजूर केलेला आहे?
खऱ्या अर्थाने सर, हे इलेक्शन समोर आलं म्हणून निधी दिलेला नाही आहे. याच्या अगोदर पण बापूंनी गावोगावी निधी आणण्याचं, ज्यावेळेस महायुतीची सरकार आलं त्याच्यानंतर भरपूर निधी बापूंनी ग्रामीण भागामध्ये मिळवून दिला आहे. मध्यंतरी ज्यावेळेस पालकमंत्री चंद्रकांत दादा होते त्यांच्याही पाठपुरावा करून त्याच्याही अगोदर सासवडमध्ये भरपूर कामं आपणच त्याचं, मला वाटते त्याच्या उद्घाटनाला आपणच होता, ती कामं बापूंनी आणली. त्याच्यानंतर बापू स्वतः DPDCचे सदस्य झाले आणि खऱ्या अर्थाने नगरविकास मंत्री हे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदेकडं असल्यामुळं बापूंनी त्यांच्याकडं नगरपालिकेचा जो अधिकार असतो नगरपालिकेंना निधी देण्याचा नगरविकास मंत्र्यांना, तो त्यांच्याकडे पाठपुरावा करून त्यांनी सासवडमधून आमच्याकडून याद्या मागून घेतल्या आणि बापूंनी स्वतःच्या ताकदीवर जे त्यांचे चांगले संबंध आहेत आणि ते पक्षाचे उपनेते आहेत आणि माजी मंत्री माजी आमदार असल्यामुळं बापूंनी जेजुरीसाठी आणि सासवडसाठी निधी मंजूर आणला. खऱ्या अर्थाने 10 कोटीची मागणी केली होती, परंतु जे कामं आहेत ते 100 कामांमध्ये 8.5 कोटी आता सध्याला बापूंनी सासवड नगरपालिकेसाठी सासवडच्या जनतेसाठी मंजूर करून आणले.
सूरजदादा जगताप म्हणजे एक अभ्यासू व्यक्तिमत्व आहे, उच्च शिक्षित आहे आणि सासवड शहराचा एक बारकाईने त्यांनी स्टडी केलेला आहे. मग कोणत्या कामांना तुम्ही प्राधान्य दिलं? मागणी करताना कोणत्या कामांना प्राधान्य दिलं?
खऱ्या अर्थाने जे खरंच ज्या कामांना गरज आहे, छोटे छोटे कामं, PM ब्लॉकचे कामं असतील खऱ्या किंवा रोडचे कामं असतील, कॉन्क्रिटीकरणाचे कामं असतील, प्रभाग 1 ते प्रभाग 9 मध्ये हे बापूंनी सर्व मंजूर केले. फक्त मी त्याची कल्पना तुम्हाला देतोय, तुम्ही मला विचारल्यामुळं.
हायमास लाईट असेल, त्यानंतर लोकांना जे आपले गोरगरीब वयस्कर लोक असतात, महिला असतात, जे वॉकिंग करतात, तर प्रत्येक प्रभागामध्ये बाकडी असते, म्हणजे प्रत्येक प्रभागामध्ये 10 लाखाची बाकडी बापूंनी मंजूर केलेली आहे. त्याच्यानंतर हायमास लाईट की जिथे अंधार पडतो संध्याकाळी, आपल्याला माहिती आहे की कधी कधी लाईटचा प्रॉब्लेम झाल्यावर त्यासाठी एक मोठी लाईट, म्हणजे प्रत्येक प्रभागामध्ये 10-10 लाख रुपये त्या हायमाससाठी टाकलेले. सोपान काका मंदिर असेल किंवा प्रत्येक प्रभाग छोटे छोटे कामं, रोडचे कामं असतील, प्रीमियम ब्लॉकचे कामं असतील, त्याच्यानंतर कॉन्क्रीट करण्याचे कामं असतील, लाईटची कामं असतील, त्यानंतर तुमचं बाकडी असतात जी बसायला वयस्कर लोकांना, अशा पद्धतीची कामं प्रत्येक सासवडमध्ये अशी 100 कामं बापूंनी सासवडसाठी टाकलेली आहेत.
अशा प्रकारे शिवसेनेनं आपलं नगरपालिका आणि विधानसभेसाठी या ठिकाणी विकास कामाच्या माध्यमातून शासनाकडून थेट निधी आणून एक रणशिंग फुंकल्याचं या ठिकाणी पाहावयास मिळते.
आणि खऱ्या अर्थाने अजूनही कामं आम्ही सजेस्ट केलेले आहेत की ते नेक्स्ट टप्प्यामध्ये मला वाटतं आम्ही जे प्रीमियम ब्लॉकमध्ये कमीच कामं आली मंजूर होऊन, तर ती कामं पुढच्या टप्प्यामध्ये जो आपल्या कुडेत नाक्याचा परिसर असेल, कुडेत नाक्यापासून नाईकवाडापासून थाड्यापासून आपल्या जो गावठाणाचा परिसर आहे तिथं प्रत्येक ठिकाणी जे महाराष्ट्र चौक असेल तिथंही आपण प्रीमियम ब्लॉकची कामं दिलेली आहेत. तर ते पुढच्या टप्प्यामध्ये ती कामं मंजूर होतील. आत्ताची 100 कामांची यादी आलेली आहे ती प्रामुख्याने रोड, पथदिवे आणि हायमास आणि आपले जे बाकडे आहेत त्याच्यासाठी ते निधी आलेला आहे. आणि जे काही आता याच्यातून पण जे कामं राहतील ते आपण पुढच्या टप्प्यामध्ये प्रामुख्याने जे लोकांचे जसे मागणी येतील त्या पद्धतीने आपण करण्याचा बापूंच्या माध्यमातून नक्कीच प्रयत्न करू. आणि खरं म्हणजे सांगायचं म्हणजे सोसायटी असतील, आता काही काही ठिकाणी बापूंनी सोसायटीमध्ये मंदिर असेल, प्रीम ब्लॉक असेल, हे छोटे छोटे कामं जे लोकांना गरजेचे आहेत तर ते आपण अंतर्गत रोड असतील, कधी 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 काय होतं नगरपालिकेला अंतर्गत रोड टाकता येत नाही, काय अडचणी असतात, काही क्लॉज असतात, तर ते पूर्ण नगरविकासचा विशेष अधिकार म्हणून छोटे छोटे टेंडर 10 लाखाचे असे कामं बापूंनी आता एकाच रोडमध्ये 10चे आपण 3 टप्पे केलेले आहेत, तर अशा पद्धतीने आपण कामं टाकलेले आहेत. आणि खऱ्या अर्थाने सासवडच्या विकासामध्ये एक चांगलं अग्रस्थ स्थान आता बापूंच्या माध्यमातून आपल्याला बघायलाच मिळते.
अशा प्रकारे खऱ्या अर्थानं राजकीय नेत्यांनी विकासाचा निधीतून आपलं शहर, आपलं गाव, आपला तालुका विकसित करण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. बापूंनी अशा प्रकारे एक सासवड शहरासाठी चांगलं पाऊल उचललेलं आहे. धन्यवाद.
आणि खरं म्हणजे मी सासवडच्या जनतेच्या वतीने, त्यांच्या शिवसेना पक्षाच्या वतीने, तसंच महायुतीच्या वतीने मी बापूंचा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि खरं म्हणजे प्रामुख्याने आदरणीय आमच्या नेत्या ममताताई शिवतारे लांडे ताईंचे मी मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी वेळोवेळी याच्यासाठी फॉलोअप घेतला, त्यामुळे दोघांचंही मी पक्षाच्या वतीने, सासवडच्या जनतेच्या वतीने, आमच्या मित्रपरिवाराच्या वतीने, सर्वांच्या वतीने आभार व्यक्त करतो की बापू आपल्यामुळं 8.5 कोटीचा निधी हा आपल्या सासवडच्या विकासासाठी आला. आणि त्याच्यामध्ये प्रभाग 1 पासून प्रभाग 2 पासून प्रभाग 9 पर्यंत आणि प्रभाग 1, 2 मध्ये आम्ही ज्या मागण्या केल्या होत्या म्हणजे हिवर करमाळा परिसरापासून त्या त्रिशूळ सोसायटीपर्यंत, त्याच्यानंतर उदित नाक्याचा आमचा बगीचा असेल, त्यानंतर सोपान काका मंदिराचं डेव्हलपमेंट असेल, तिथल्या पुलाची दुरुस्ती असेल, असं सगळ्या ठिकाणी बापूंनी निधी टाकलाय. फक्त जे काही कामं थोडीफार राहिलेली आहेत अजून 1-1.5 कोटीची जी पिन ब्लॉकची कामं आहेत आणि जी छोटी छोटी कामं आहेत, तर ती कामांचा सुद्धा आम्ही येत्या काळामध्ये आम्ही बापूंकडून ती विनंती करू आणि तो सुद्धा निधी मिळवायचा प्रयत्न प्रामुख्याने करू. त्यामुळे पुन्हा एकदा बापूंचं, ममताताईंचं मनापासून अभिनंदन करतो की आपण सासवडसाठी निधी उपलब्ध करून दिला.
धन्यवाद.